बातमी आहे पुण्यातून. अखेर 34 तास 42 मिनिटांनंतर पुण्यातील गणपती विसर्जन मिरवणुका पार पडल्या. गेल्या वर्षीचा 30 तासांचा विक्रम यावर्षी मोडीत निघाला असून यंदा तब्बल 34 तास लागले. पुणे पोलिसांनी विसर्जन मिरवणुकांचं सूक्ष्म नियोजन करून यंदा 34 तास मिरवणुका चालल्या. तर अनेक गणेश मंडळांच्या बाप्पांचं विसर्जन बाकी असतानाच पुणे पोलिसांनी मिरवणुका संपल्याचं जाहीर केलं. पुणे पोलिसांनी संध्याकाळी 5 वाजता मिरवणुका संपल्याचं जाहीर केलं, पण रात्री 8 वाजता शेवटच्या मंडळाच्या बाप्पाचं विसर्जन झालं.
tilak road जी मंडळ आहे त्या मंडळाला असं महत्त्व नाही आहे असं कुठंतरी कळते की, आणि त्याच्यानंतर म्हणजे बंद केलं आणि पुढं पुढं या असं सांगितलं आणि त्यानंतर आता आम्ही या ठिकाणी आलेलो आहे.
पोलिसांनी हे सगळं सांगितलं. आता तेव्हा तर 5 वाजता संपलं म्हणून जाहीर केलं होतं.
नाही, आम्हाला ते सांगितलं नाही की 5 वाजता संपलं म्हणून, फक्त साऊंड वगैरे बंद केले आणि तुम्ही चला आता साऊंड वगैरे बंद करून झालं.
दुजाभाव केला असं दिसत नाही.
दुजाभाव दरवेळेस सारखं म्हणजे लक्ष्मी रोडला जे मंडळ आहे तेच प्रमुख मंडळ आणि पुण्यातील इतर मंडळं ती मुख्य मंडळं नाही आहे, त्यांचा जो मंडळाचा गणपती आहे तो गणपती नाही आहे असं कुठंतरी दुजाभाव झालेला आहे.
तर पुण्यातील या दीर्घ मिरवणुकीचा विक्रम आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात. 2022ची मिरवणूक ही 29 तास चालली. 2023ची मिरवणूक ही 30 तास 25 मिनिटं चालली. त्यानंतर 2024ची मिरवणूक 24 तास 45 मिनिटं चालली आणि 2025ची मिरवणूक ही 32 तास 23 मिनिटं.